नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा यांच्या शॉपला आलेलो आहे, Mauli masala kandap. तर यांच्याकडे मी दरवर्षी खूप वर्षापासून येत आहे आणि यावर्षी मी मसाल्याची ऑर्डर द्यायला आलेली आहे. तर त्यानिमित्ताने तुम्हाला आजचा मिरचीचा मसाल्यांचा जो भाव आहे किंवा कुठे आहे हे सगळं आपल्याला भाव सांगते. तर आता आपण सुरुवातीला इथून करू. पहिले तुम्ही तुमचा पत्ता सांगून द्या, म्हणजे कसं सगळ्यांना कळेल.
चालेल चालेल.
पत्ता सांगा.
नवीन पनवेल गणेश मार्केट सेक्टर 12मध्ये हे दुकान आहे आमचं.
सेक्टर 12.
हां, सेक्टर 12मध्ये.
आणि पनवेलमध्ये कुठे? नवीन पनवेलमध्ये
नवीन पनवेल आहे. हां, सेक्टर 12मध्ये आहे गणेश मार्केट.
गणेश मार्केटमध्ये. तर आपण यांचा पत्ता तर स्क्रीनवरती देणारच आहेत. तर तुम्ही आधी सांगा की काय भाव आहे या वर्षी?
ही लवंगी मिरची आहे, नवीन आहे. हिचा भाव आहे आता सध्या 280, 280 रुपये हिचा भाव आहे.
280 बिना खुडलेली.
हां हां, बिना साफ केलेली ती.
आणि जर खुडलेली असेल तर?
साफ केलेली घेतली तर ती 320 रुपये येते ती समज.
ही खुडलेली आहे त्या साईडची 320.
हां, 320 रुपये तिचा भाव आहे. हां,
आणि आता ही
त्यानंतर ही काश्मीरी मिरची आहे, हिचा भाव 600 रुपये किलो आहे.
600 रुपये.
600 रुपये.
तिकडची
ही अनेगरी बेडगी आहे, हिचा भाव 400 रुपये किलो आहे.
काय नाव सांगितलं?
अनेगरी बेडगी.
अच्छा.
हां, ही चांगली कलर वगैरे चांगला आहे, तो वर्षभर हिचा कलर उतरत नाही.
आणि ही थोडी कमी तिखट असते.
हां, ही कमी तिखट आणि रंगासाठी छान आहे, त्याला लाल रंग येतो.
आणि तिकडची?
ही पण काश्मीरी आहे.
मग दोघांमध्ये काय फरक आहे?
ही चांगल्या प्रतीची आहे, म्हणजे याला चांगला कलर आहे.
जे भाव आणि थोडासा कलर जास्त.
हां, कलर, हा डार्क कलर येणार याचा.
आणि तिकडची?
ही पांडी मिरची बोलतात याला.
अच्छा, पांडी. लवंगी आणि पांडी जरा जास्त तिखट असते.
जास्त हां, लवंगी पांडी हा कमी देते लवंगीपेक्षा.
तिकडची
ही डंडीकट काश्मीरी आहे.
कोणती?
डंडीकट काश्मीरी, हिचीच कट केलेली.
ओके, काश्मीर सारखी आहे.
हां, काश्मीरचीच आहे. हिचा 650 भाव आहे, 650.
650.
हां, ही रिलीज म्हणतात तिला.
ही
बेड.
नाव जरा वेगळंच वाटतंय.
हां, ही नव्हती.
रिलीज मागच्या वेळेला आम्ही आलो तेव्हा काही नव्हती वाटतं.
हां, ही बेडगीसारखी असते.
ही कशी?
ही 350 रुपये किलो. ही स्वस्त आहे.
पण ही थोडी साईज छोटी आहे.
हां, छोटी आहे, बेडगीसारखी असते पण छोटं फळ येतं हिचं.
हां हां. आणि तिकडची?
ही बेडगी आहे, ही 450 रुपये.
ओके. हिचा भाव 450.
ही काश्मीरी
हळूहळू हळू. हां, तिकडची
650 रुपये,
750, 650.
650. आणि ती पांडी मिरची
सगळ्यात तिखट. लवंगी नंतर हिचाच नंबर.
तिखट कमी. हा, तिचा नंबर आहे.
तर आता तुम्ही जे घेतलेलं आहे हाती काम ते कशाचं आहे आणि काय बनवताय?
हा कोकणी मसाला आहे. हां, कोकणी मसाला जो लसूण खोबरं घातलेला मसाला आहे.
कोकणी मसाला.
तर त्याच्या सुरुवातीला हा खोबरं भाजला जातो.
आणि प्रत्येक वेळेला ते खोबरं किंवा हा जो मसाला प्रत्येक तेलामध्ये टाकून तुम्ही काढतात.
हां, तर हे खोबरं तेलामधून भाजून घ्यावं लागतं. तेलामधून लालसर झाल्यानंतर त्याचं ते काढलं जातं साईड.
आता हा किती किलोचा बनेल तरी?
हा 3 किलो मिरचीचा मसाला आहे.
3 किलो मिरची, म्हणजे 3 किलो मिरचीचं प्रमाण आहे.
हा प्रमाण आहे तसा हा.
आणि बाकी तुम्ही ज्यांची ऑर्डर असेल ऑर्डर आहे.
हां, हा, गिऱ्हाईकाच्या ऑर्डर प्रमाणे मसाला बनतो.
तर हा कोकणी मसाला आहे,
त्याचं खोबरं भाजलं जाते. हा त्याचा गरम मसाला येतो.
जे माप आहे ते
हां, त्याचं प्रमाण येतं, ते प्रमाणशीर हा गरम मसाला आहे आणि ही मिरची येते पूर्ण.
आणि ही मिरची, ही आपली याची मिरची काय नाव आहे?
हा, 2-3 प्रकार मिरची.
दोन मिरची आहे, पांडी वाटतं ना,
ही नाही, ही लवंग येते, काश्मीरी आणि बेडगी.
तीन एकत्र आहे.
हां, तीन मिरची एकत्र येतात. तर त्याच्यामध्ये हा हिंग येतो, जायफळ, हळद, हां, त्याप्रमाणे हा सर्व गरम मसाला येतो.
हा ज्यांना जो मसाला आवडत असेल तो.
हे चांगलं लाल सर्व करून हे खोबरं भाजलं जातं.
सेव
हां, ही राजापुरी हळद येते, हिचा भाव आहे 240 रुपये.
240.
हां, ही निजामाबाद आहे, हिचा भाव आहे 200 रुपये.
आणि ही अच्छा, दोघांमध्ये थोडा फरक आहे.
हां, फरक येतो कलरला फरक येतो. हिचा कलर राजापुरीचा छान येतो, हिचा थोडा डल कलर येतो.
ओके. आणि ही खुडलेल्या आहेत फक्त, ह्या साफ केलेल्या.
हां, या साफ केलेल्या मिरची.
ज्यांना खुडलेल्या पाहिजे असेल तर ते खुडलेल्या घेऊ शकतात आणि ज्यांना नसेल पाहिजे तर आहेच आपलं.
हां, साफ केलेल्या मिरची. हां हां,
खोबऱ्याचा काय भाव आहे?
खोबऱ्याचा भाव हा 140 रुपये.
140.
हां
म्हणजे हे दोन, हे वेगळं आहे थोडं ना?
हां, तो राजापुरी येतो, प्युअर प्युअर राजापुरी.
कोणता? प्युअर राजापुरी.
हां, शुभ्र आणि चांगली वाटी येते.
दोघांमध्ये फरक आहे. आणि असंही विकतात तुम्ही, तो कसा दिला?
हां, फरक. हां, तो गोटा खोबरा येतो, तो राजापुरी गोटा आहे तो 180 आहे आणि तो कर्नाटक येतो तो 160 रुपये भाव.
अच्छा, म्हणजे तुम्ही किलोनुसारच तो पण देता.
हां, किलोनुसार. हां, ये देखिए इनका बाद में बिल बनाओ, भरने के लिए, मिर्ची भरने के लिए पहले.
आता हा तोच मसाला आहे का जो आपण भाजत होतो?
हा, तोच मसाला आपण बनवतो.
तर यांचं कसं असतं, जसं शॉपमध्ये ऑर्डर असतात तसं या त्यांच्या हळदीची, चटणीची, मसाल्याची ही मशीन चालू असते. तर सध्या आता आपण मसाल्याचंच पाहिलं, भाजत पण होते आणि आता त्यांनी टाकलेलं पण आहे करण्यासाठी आपण दाखवलेलं आहे. तर त्यांचं काम चालू आहे. घेते. तर तुम्ही जेव्हा ऑर्डर घेतात तर ती किती दिवसात तुम्ही त्यांना सांगतात की 2 दिवसात, 1 दिवसात, कसं असतं म्हणजे तुमचं?
ऑर्डर हे 2 दिवसानंतर, म्हणजे एक दिवस मिरची सुकायला लागते.
हां,
सुकल्यानंतर मी मसाला भाजतो, भाजला जातो. भाजल्यानंतर मग तो मशीनमध्ये पडतो. मग तो
आणि वर्षभर असतं का काही महिने बंद असतं, काही पावसाळा वगैरे?
नाही नाही, वर्षभर दुकान चालू असतो, पण जानेवारीनंतर मसाल्याचे सीझन चालू होतात.
जास्त जास्त ऑर्डर पण येतात आणि लोक करतातच.
हां, जानेवारीनंतर होतात.
जसं आता मी पण आलेली आहे त्यांच्याकडे आणि दरवर्षी येते.
जानेवारी फेब्रुवारी.
तुम्ही सांगा की मसाला <laughs>
काकू काकू आमच्याकडे दरवर्षी येतात. त्यांचा मसाला असते, हळद असते, तिखट असतं, चटणी, हे हे आमच्याकडे दरवर्षी सालाबादप्रमाणे येतात.
चटणी सगळे प्रकार आम्ही इथूनच करत गेलेलो आहे. तर चला म्हटलं तुम्हाला आता दाखवून देऊ की ह्या वर्षी पण आपण आलेलो आहे आणि सध्या काय होतं ते आपण तुम्हाला दाखवलंय. तर आपण पत्ता यांचा नंबर देऊ स्क्रीनवरती. तर तुम्हाला जर ह्या भागात तुम्ही राहत असणार आणि ऑर्डर देत असणार तर तुम्ही ह्या नंबरवर पत्त्यावर या किंवा फोन करा, ते तुम्हाला सांगतील की आहे की नाही आणि शॉप कुठे आहे तुम्हाला ते शोधण्याची गरज पडणार नाही. जर तुम्हाला नाही समजलं तर फोन करा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.